आदर्श आचारसंहितेत निर्भयतेने मतदान याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक मतदाराला आपले मतदानाचे पवित्र कर्तव्य पार पाडण्यासाठी भयमुक्त वातावरण सहाय्यभूत ठरते. निवडणुकीच्या सर्व प्रक्रिया आदर्श आचारसंहितेप्रमाणे पार पाडाव्यात यासाठी कायदा व सुव्यवस्था चोख ठेवण्याची जबाबदारी प्रशासन व पोलीस विभागावर आहे. तेलंगणा, कर्नाटक या दोन राज्यांच्या दोनशे किलोमीटर सीमा असलेल्या Nanded जिल्ह्यातील व शेजारील जिल्ह्यातील भयमुक्त वातावरणासाठी निर्मल, आदिलाबाद, कामारेड्डी, बिदर, निजामाबाद या जिल्ह्यातील पोलीस विभागाचा परस्पर समन्वय अत्यंत महत्त्वाचा आहे. यावेळी जिल्हाधिकारी अभिजित राऊत, निजामाबादचे पोलीस आयुक्त कमलेश्वर शिंगेनावर, Nanded चे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, निर्मलच्या पोलीस अधीक्षक श्रीमती डॉक्टर जी जानकी शर्मिला, कामारेड्डीच्या पोलीस अधीक्षक सिंधू शर्मा, बिदरचे पोलीस अधीक्षक एस एल चेन्ना बसवन्ना, आदिलाबादचे पोलीस अधीक्षक गौस आलम, Nanded चे अतिरिक्त पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, भोकरचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक खंडेराव धरणे व जिल्ह्यातील उपविभागीय पोलीस अधीक्षक उपस्थित होते.